नमस्कार. ईश्वरीला बदनाम करण्यासाठी आणि अर्णवच्या मनातून कायमचं उतरवण्यासाठी वल्लरीने लावण्याला खूपच घाणेरडी आयडिया सांगितलेली असते, ज्यामुळे अर्णव खूपच ईश्वरीवरती चिडेल असं तिला वाटलेलं असतं. ईश्वरी अर्णवच्या आईचा फोटो साफ करत असते. त्याच वेळेला फोटोला अचानक आग लागते आणि त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच घाबरते. त्यावेळेला लावण्या बोलते, ईश्वरी तू हे सर्व मुद्दामून केलंस ना? त्यावेळेला ईश्वरी बोलते, काही काय बोलताय, मी खरंच सांगते आजी, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी अर्णव सरांच्या आईच्या फोटोला मुद्दामून आग लावली नाही आणि माझ्याकडून तर असं होणारच नाही. त्यावेळेला आजी बोलते, ईश्वरी अगं पण हे अर्णवला कोण समजवणार, अर्णव कोणाचं काहीच ऐकून घेणार नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी प्लीज तुम्ही माझ्या बाजूने उभं राहा ना, आजी मी काहीच केलेलं नाही. त्यावेळेला मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, मिस इंदोर काळजी करायची गरज नाही, शांत राहा, माझ्या आईच्या फोटोला आग लागली हे मला मान्य आहे. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे एवढं सगळं झालं तरीसुद्धा तू शांत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो तरीसुद्धा मी शांत, कारण मला कळून चुकलंय माझ्या आईच्या फोटोला आग कुणी लावली ते. कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या आईच्या फोटोला मिस इंदोर कधीच आग लावू शकत नाही. काय आहे ना, एखाद्या माणसाने चुकून सुद्धा हे केलं असेल किंवा मिस इंदोरला माझ्या मनातून उतरवण्यासाठी सुद्धा हे केलं असेल, पण त्या माणसाच्या लक्षात आलं नाही हे अर्णव राजेशिर्केचं घर आहे आणि अर्णव राजेशिर्के प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी शांतपणे विचार करतो. आणि काय आहे ना, शत्रू कितीही मोठा असला ना तरीसुद्धा त्याला कशी धूळ चारायची हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव अरे मला काही कळत नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मामी अगं तू तर या घरात राहतेस म्हटल्यावरती तुला तर माहिती आहे या घरातल्या लोकांवरती सी सी टी व्हीची सी सी टी व्हीची नजर आहे. हे ऐकून मात्र लावण्या खूपच घाबरते आणि लावण्या म्हणते, वाट लागली, म्हणजे मी अर्णवच्या आईच्या फोटोला आग लावली हे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालं असेल आणि आता अर्णव काही मला सोडत नाही. तेव्हा वल्लरीसुद्धा खूपच घाबरते आणि ती म्हणते, बावळटच आहेस वल्लरी तू, एवढी साधी गोष्ट तुझ्या कशी लक्षात आली नाही? आता काही खरं नाही, आता तर वाट लागलीच. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर मी खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा अर्णव सर, मी खोटं बोलतच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मी तुला ओळखतो, तू कधीच खोटं बोलणार नाहीस आणि कुणाच्याही भावनांशी तू खेळणार नाहीस म्हणजे नाहीस. तेव्हा मात्र अर्णव घरातलं C C T V footage check करतो आणि तेव्हा मात्र लावण्याचा खरा चेहरा त्याच्या समोर येतो.
त्यावेळेला अर्णव लावण्याच्या सणसणीत कानाखाली हाणतो आणि अर्णव लावण्याला बोलतो, लाज नाही वाटली? तू हे सर्व का केलंस? एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, तू जे काही केलंयस ना त्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. लावण्या, तू माझ्या मनातून साप उतरलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. माझ्या आईच्या फोटोला आग लावण्याची तुझी हिंमतच कशी झाली लावण्या? तेव्हा लगेच लावण्या बोलते, प्लीज प्लीज ए आर मला समजून घे, मी हे सर्व का केलं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोरला माझ्या मनातून उतरवायचं होतं म्हणूनच ना. अगं पण मिस इंदोरला माझ्या मनातून उतरवण्यासाठी तू माझ्या आईचा फोटो जाळलास? अगं तुला काहीच कसं वाटलं नाही? तिच्या तू तिच्या तू भावनांचा विचारच केला नाहीस. तेव्हा लगेच आजी स्वतःशीच बोलते, ही मुलगी जर का आज अशी वागतीये तर उद्या जर का मी माझ्या अर्णवजवळ हिचं लग्न लावून दिलं तर ही तर आम्हाला घराबाहेर काढेल. नाही नाही, काहीतरी चुकतंय तुझं सुभद्रा, स्वतःला थांबव. तेवढ्यात मात्र मोठ्यानी लावण्या बोलते, आजी अहो तुम्ही तरी समजवा ना. तेव्हा लगेच आजी कसलाच विचार करत नाही आणि आजी मोठ्यानी बोलते, समजवू? काय समजावू? आणि समजवण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. मुळात तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तू मुद्दामून हे सर्व केलंस, मुद्दामून. तुला असं वागून काय मिळालं बोल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत ना अर्णव सर, काही काही लोकांना कोणाच्याही कामाची कदर नसतेच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही कोणाचंही आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही जे काही केलंय ना ते चुकीचं केलंय. तेव्हा लगेच लावण्या बोलते, तू जरा गप्प बसशील? तुला कशाला जखमेवरती मीठ चोळायची गरज आहे? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. खरं तर हे सर्व तुझ्यामुळे झालं. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, गप्प बस. अगं तू जे काही केलंस त्याची तर तुला कदर नाहीच, पण तू जे काही केलंस त्या बाबतीत तू धडधाकटपणे खोटंसुद्धा बोलतेस. अगं सी सी टी व्हीमध्ये तू दिसलीस ना आग लावताना, तरीसुद्धा तुला हे बोलताना काहीच कसं वाटत नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं यार, पुरेच झालं. माझा अपमान करायला तू तर तयारच असतोस यार, पण जरा तरी विचार कर मी हे का केलं असेल. त्यावेळेला ए आर म्हणतो, नाही मला करायचंच नाही. आणि ए आर लावण्याचा हात धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर ढकलतो आणि तिला म्हणतो, या घरात यायची हिंमतसुद्धा करू नकोस, कारण मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही.
तेव्हा मात्र ए आर खूपच चिडलेला असतो. ए आरचं ते वागणं बघून लावण्या तर खूपच हादरते. त्यावेळेला लगेच आजी ईश्वरीला म्हणते, ईश्वरी मला माफ कर, मगाशी मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला. त्यावेळेला ईश्वरी बोलते, नाही आजी, तुम्हाला माफ करायची गरजच नाही. आजी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि कायम तुमच्या सोबत असणार आहे. आजी मी कधीच अर्णव सरांना किंवा या घराला त्रास होईल असं नाही वागू शकत, कारण या घराचे आणि अर्णव सरांचे माझ्यावरती खूप उपकार आहेत. आणि एका आईचं एका मुलाच्या मते काय मत असू शकते मला चांगलंच माहिती आहे. आणि अर्णव सर, मी सुद्धा माझे आई वडील गमावलेत, पण म्हणून मी तुमच्या आईच्या फोटोला आग लावेन असं नाही ना होत. अर्णव सर माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी अगं किती वेळा सांगायचं, अडून अडून त्याच गोष्टीवरती काय येतेस? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो ईश्वरीला म्हणतो, आता झालं का, आता बस कर. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, अर्णव मी तुला सोडणार नाही, तू माझा अपमान केलायस. त्यावेळेला अर्णव बोलतो, लावण्या तू अजूनसुद्धा इथेच आहेस, चल निघ, मुला मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. त्यावेळेला मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव एकेकाची योग्य लायकी एकेकाला दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.